बोल लिहून द्या इथं इथं तुला आहे ते वाजवा, लक्षात आलं का नाही? वाजा गाई दुबती एवढी ख्याती आहे तुमची, चिंतामणी देवाची एवढी ख्याती, वाज गाय बी दूध द्यायच्या असला अधिकार कुणाचा? बोला की चिंतामणीचा. त्याच्यामुळे साहजिकच थोडा अभिमान होता, गर्व होता. आणि ही गोष्ट तुकाराम महाराजांच्या कानावर होती की एक गाणपत्य संप्रदायाचा, म्हणजे गणपतीला मानणारा गणपती, आपण वैष्णव आहे, आपल्याला काय म्हणतात? विष्णोर संबंधी नाही ती वैष्णव, हा गणपतेर संबंधी नाही ती गणपता. गाणपत्य संप्रदायाचा चिंतामणी, त्याला गणपती बोलवतोय, त्याचा त्याला अहंकार आहे. तुकाराम महाराज म्हणजे आज नाही कवा तरी सपाट्यात येईलच ना. होय, त्याचा काही माणसं तुम्ही त्याला बोला, आम्हाला असं बोलायचे, शानी माणसं म्हणते लगेच नसते, थोडं दम धर, आज ना उद्या तरी कवा तरी माझ्या सपाट्यात येईल. मंदिर गेला माणसं मग दाखवतो त्याला. आणि बऱ्याच गोष्टी तात्काळ बोलायच्या नसतात, वेळ आल्यावर दाखवायचं असते. लक्षात आलं? तुकाराम महाराज म्हणजे बघू वेळ आल्यावर, थोडी वेळ येऊ द्या. आणि मग मोठा गणपती उत्सव चिंचवडला, बापाची परंपरा मोर्या गोसावीची. आणि म्हणले मग तुम्ही कसं पोरा सर मला बोलले, हे साठे महाराज आणावर कीर्तन बिर्तन आता हे झाले बाय साठे महाराज आणू, बरोबर आहे की नाही, आणू एकदा मग कीर्तन वगैरे. तसं त्या चिंतामणी देवाला बगल बच्चांनी सांगितलं आपण कीर्तन ठेवू एखादं. आम्हाला पण महाराज कुठे आहे? तेव्हा काही महाराज एवढे नव्हते. आम्हाला एक आहे हो, आम्हाला कोण ते देहूला तुकाराम बुवा नावाचे एक कीर्तनकार आहेत, तुकाराम बुवा मोरे देहूकर. म्हणजे असं आहे का, त्यांची तारीख घ्या जावं लागत. म्हणजे हो, पहिलं सेवा घ्यायची म्हणायची, काय म्हणायची? सेवा. नंतर आपल्याकडे नियम, आपल्याकडे पद्धत काय? नियम. पुणे जिल्ह्यात गेला तर तुमची तारीख बरोबर आहे नाही? काही काही म्हणायचं आता तुमचा प्रोग्राम, मला एकदा मला तुमचा प्रोग्राम मिळतो गौतमीच आहेस का नेमका, कोणाचा आहेस तो प्रोग्राम? सेवा घ्यायची. चला मग ती चिंतामणी तिथं देहूला, कुठं बोला की देहूला कोण? चिंतामणी. तुकाराम महाराज इंद्रायणी येऊन स्नान करून आलते. तुकाराम महाराजालाच म्हणला, होय इथं तुकाराम महाराज देहूकर कीर्तनकार कुठे राहते? तुकाराम महाराज म्हणजे चला घर दाखवतो तुम्हाला. हे दोघं तिघ जण चिंतामणी संग आलेले ब्राह्मण, आणि हे दोघं जण एक त्यातला चतुर ब्राह्मण होता. तसे ब्राह्मण चतुरच असते. बघा इकडे लक्ष द्या, माझ्याकडं माझ्याकडे लक्ष द्या, माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की चालेल. आणि चिंतामणी माणसं चर्चा करते का नाही महाराज बोलताना, आता कीर्तन झालं निघाली गाडीवर आहे, पण चांगलं झालं कीर्तन, मस्त झालं, एवढं चांगलं वाटे महाराज भारी चांगलं सांगितलं, असं चर्चा असते का नसती? बोला की असते. तसे दोघं जण बोलायले, होय ते तुकाराम महाराज मोठे कीर्तनकार आहेत म्हणून असं चिंतामणी कुणाला म्हणायला? महाराज म्हणले कशाचा मोठा कशाचं काय, त्याचा अहंकार गेला नाही, त्याचा मीपणा गेला नाही, बायका लेकरं बोंबलायले भजन करीत भंडाऱ्यावर जाते काय महाराज आहे का होते?
येडं आहे ते. उठलं की टाळ वाजवीत बसते कीर्तन करते. चतुर ब्राह्मण होता एक शेजारी, ते म्हणलं ए चिंतामणी पाया पड पाया पड. म्हणला का हेच तुकाराम महाराज आहे. ते म्हणलं असं कसं काय, तुला कसं काय माहिती? मला माहित नाही म्हणला, पण मी ऐकून आहे तुकाराम महाराजाबद्दल एवढं वाईट फक्त तुकाराम महाराजच बोलू शकते, दुसरं कोणी नाही. हे तेच आहे. पाय धरले, म्हणले महाराज एक काम आहे. म्हणले काय? नियम घ्यायचा आहे. जगन्नाथ काय घ्यायचा आहे? नियम घ्यायचा आहे. म्हणजे कुठं? चिंचवडला गणपतीच्या तिथं कीर्तन. येताल का तुम्ही वैष्णव आहे? काय नाही म्हणले विठ्ठल गणपती नाही, तुझा एकच आहे ना, येतोच म्हणले.
तुझा नाही.
हा घेता आले. तुकाराम महाराज म्हणले आला सपाट्यात, आला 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 आकारावर आलाय म्हणले आता. हा म्हणले येतो. तारीख ठरली. कीर्तनाच्या निमित्तानं तुकाराम महाराज येऊन चिंचवडला. हा बोला हो का? मी मी जेवण तोडून ह्या मी लय पाठ केलं गणपती सांगण्यासाठी, तुम्ही थोडं काय ऐका नाही गेला तर बरोबर आहे का नाही? इकडं इकडं बघा इकडे लक्ष द्या. बघा आता बघा गेलं माझ्या ध्यानात कुठं हे मी आता ह्या नऊ दिवसापूर्वी पाठ केले. कुठं कीर्तनाला तुकाराम महाराज आले. पण इकडे काय झालं भाऊ, त्या चिंतामणी देवाची पूजा चालू होती, गणपती पूजा करीत होते ना ते. आणि चार दोन फुलं सुकलेले होते ते हारा फुलामध्ये फुलं व्हायचे होते ना, आणि डोळे बंद केले होते जरा. आणि ते मधल्यामध्येच लागून शिव्या द्यायला माळ्याला, कुणाला माळ्याला ती फुलं आणून देणार. त्याला सांगितलं होतं शंभर बऱ्या फुलं चांगल्या आणल्या म्हणून गणपतीला फुलं चांगल्या लागते सुकल्या, त्याला उद्या दाखवितो, गेलं की शिव्या देतो, त्याला असं करतो त्याला तसं करतो, असं मधल्यामध्ये कुणाचं चिंतामणीचं भाऊ चिंतामणी. तुकाराम महाराज येऊन साईडला बसले, डोळे उघडले, अहो महाराज कवा आले कवा आले, म्हणजे माळ्याला शिव्या द्यायला.